अहो ते वाघ्या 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 कोण वाघ्या?
असं सातत्यानं म्हटलं जात आहे. हां,
एकच वाघ होऊन गेला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज. कुठला वाघ आहे?
मग ते समाधीबद्दल तुमचं काय मत आहे?
जर समाजी एक लक्षात घ्या, त्यात आता अनेक विद्वत्ता विद्वत्ता त्यांची प्रदर्श त्यांचं प्रदर्शन करतात. त्यात मग ते धनगर समाज आणि होळकरांनी केलं, मग होळकर धनगर समाज काय संबंध काय? एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची, ती का तिथं आलं, कधी आलं, इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही आहे, पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या. आहे काय त्यात?
पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात सगळ्यांची चर्चा करावी लागेल, कारण शेवटी त्याच्याकरता पैसे होळकरांनी दिलेले आहेत, आपल्याला कल्पना आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात समाजाचा रोष देखील आहे की असं कसं तुम्ही डायरेक्ट काढून टाकणार. इतके वर्ष झाले आहेत त्या ठिकाणी ती काही जे काही तो वाघ्याचा पुतळा समाधी जे काय म्हणाल ते आहे. त्यामुळे याच्यात सगळ्यांची चर्चा करून वाद न करता मार्ग निघू शकतो.